पुढे घेऊया महाराष्ट्रातल्या राजकीय बातम्यांचा आढावा. धनंजय मुंडेंचा मंत्रालयातला कक्ष अखेर 2 महिन्यांनी उघडला आहे, कारण या कक्षाला आता मालक मिळालाय. छगन भुजबळांना मंत्रालयातील 204 क्रमांकाचा कक्ष मिळण्याची शक्यता आहे. मंत्रालयामध्ये 204 क्रमांकाचा कक्ष होता, तो आज उघडला आहे, त्याची साफसफाई केली आहे. भुजबळांचं आज मंत्रिपदाची शपथ घेतली आणि या शपथविधीनंतर भुजबळांना मंत्रालयामध्ये हाच कक्ष मिळण्याची शक्यता आहे. पण पाहतोय की भुजबळांनी आजच शपथ घेतली. गेले अनेक दिवस भुजबळ नाराज होते, मात्र त्यांनी आज शपथ घेतल्यावर त्यांना मंत्रालयामध्ये कक्ष सुद्धा दिला आहे. एका विंडोमध्ये आपण पाहतोय भुजबळ शपथ घेताय, तर दुसरीकडे साफसफाई केली जाते. हा साफसफाई करत असलेला कक्ष खरं तर धनंजय मुंडेंना दिलेला होता, मात्र धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आणि त्यानंतर हाच कक्ष पुन्हा भुजबळांसाठी साफ केला जातोय. भुजबळ या कक्षामध्ये बसून महाराष्ट्राचं काम पाहणार आहेत.